S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
कोरोनाची शृंखला तोडणे अत्यावश्यक असल्याने कोरोनाचा संसर्ग वाढू नये यासाठी शासनाने जाहीर केलेल्या लॉकडाऊनमध्येही खबरदारी म्हणून विविध स्थानिक प्रशासन काळजी घेत जनजागृती होत आहे. त्यात एक पाऊल पुढे म्हणून मनेगाव येथील ग्रामपंचायत प्रशासनाने अंगणवाडी सेविका व आशा कार्यकर्त्या यांच्या मदतीने गावात जनजागृतीसोबत विनाकारण घराबाहेर पडणाऱ्यांना समज देण्यात येत आहे. सिन्नर तालुक्यातील वारेगाव पाथरे येथील एकाच कुटुंबातील दोघा बापलेकांना कोरोनाची लागण झाल्याचे कळताच संपूर्ण तालुका खडबडून जागा झाला. अनेक ठिकाणी खबरदारी म्हणून गावच्या गावे शंभर टक्के लॉकडाऊन करण्यात आले. विविध गावात औषध फवारणी करण्यात आली. अनेक ठिकाणी अत्यावश्यक सेवा वगळता सर्व व्यवहार बंद ठेवण्यात आले. तालुक्यातील मनेगाव येथे तर प्रबोधन व्हावे यासाठी प्रशासनाच्या अधिकारी वर्गाने पथनाट्यातून प्रबोधन केले. त्यात एक पाऊल पुढे जात आरोग्य सेविका, अंगणवाडी कार्यकर्त्या व आशा सेविका यांच्या माध्यमातून गावात जनजागृतीसोबत विनाकारण घराबाहेर पडणाऱ्यांना समज देण्यात येत आहे. त्यात त्यांना सिन्नर पोलीस स्टेशनच्या दीपक शार्दूल व सचिन गवळी यांचेही सहकार्य लाभत आहे. याबाबत ग्रामपंचायत प्रशासनाच्या सरपंच स्वप्नाली सोनवणे, पोलीस पाटील रवींद्र सोनवणे, ग्रामसेवक एम बी यादव यांनी आपले दैनंदिन काम सांभाळून अतिरिक्त जनजागृती करणाऱ्या अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्त्या यांची प्रशंसा करीत कौतुक केले. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
पाटील रवींद्र उत्तम सोनवणे. या कोरोना आजारासंदर्भात आता मनेगावमध्ये भरपूर असे काही लोक होते की ते बाहेर फिरायचं टाळतच नव्हते. तर आपल्या ज्या अंगणवाडी सेविका होत्या, अंगणवाडी मदतनीस असेल किंवा आशा वर्कर्स असेल, यांनी त्यांचं दैनंदिन काम जे होतं आरोग्य खात्याचं ते सांभाळून त्यांनी मला मदत करायला कालपासून सुरुवात केलेली. ते गावात जे फिरताय बिना मास्क किंवा विनाकारण चौकात बसताय यांना त्या स्वतः उठून देताय, त्यांना हात म्हणजे हात जोडून विनंती करताय का बाहेर फिरू नका, आरोग्याची काळजी घ्या. तर त्यांचं सहकार्य हे खूप मोलाचं आहे आणि ते आपल्याला चांगल्या प्रकारे मदत या गावात करताय. ग्रामपंचायतीने त्यांना सांगितलं होतं का तुम्ही पण थोडीशी पाटलांना मदत करा, तर त्या अनुषंगाने त्यांचं आरोग्य खात्याचं सर्व काम सांभाळून त्या मला या लोकांचे जे मोकाट बाहेर हिंडताय विनाकारण यांना घरात बसवण्यासाठी खूप खूप मदत करतायत. त्याबद्दल मी त्या सर्वांचे, ग्रामपंचायतीचे, आरोग्य खात्याचे, अंगणवाडी मदतनीस, अंगणवाडी सेविका व आशा वर्कर्स यांचे खूप खूप आभार मानतो. त्यांचा असाच प्रतिसाद मला हा पूर्ण कोरोना आजार जोपर्यंत लॉकडाऊन आहे तोपर्यंत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो.